मोबाईल बाहेरच घेऊन आले. नाव काय? सोनल पालव.
माननीय आमदार संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आपले लाडके असे नगरसेवक अप्पू काका यांच्या सहकार्याने मोफत रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आज त्याचं उद्घाटन झालं. सर्व आमच्या आमदारांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वर्षी सुद्धा दोन हजार चोवीस ला आमचेच आमदार होणार संजयजी जगताप, अशा माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे बंधू माजी उपनगराध्यक्ष अजितदादा जगताप यांनी मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरात शुगर म्हणजे फास्टिंग शुगर, रॅन्डम शुगर आणि कोलेस्ट्रॉल ज्येष्ठ नागरिक आणि सर्वांच्याच म्हणजे नागरिकांच्या सोयीसाठी खास आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथं मोफत रक्त तपासणी शिबिर आयोजित केले आहे. तर याचा सर्व सासवडकर नागरिकांनी लाभ घ्यावा आणि आमदार साहेबांना त्यानिमित्त वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. जमलं का?
नमस्कार.
अध्यक्ष, अध्यक्ष या इकडे ये, ये तू पण ये. काय एक लिटर काढायचं?
अहो, लिंबू सरबत करायचा होता. हे म्हणले चला चेक करायला जायचं, म्हणलं लेवलमध्ये.
दोन घ्यायचेत ना, हा मला जास्त घे, मोठी पाईप लागली. तर आतापर्यंत लय पाणी दिलंय तुम्ही.